या ठिकाणी जी पत्रकार परिषद ठेवण्यात आली होती ती नगराध्यक्ष यांचं नाव निश्चित करण्यासाठी, त्यांचं नाव घोषित करण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद ठेवण्यात आली. या ठिकाणी गायत्री चेतन भंगाळे यांचं नाव भुसावळ नगरपालिकेसाठी घोषित करण्यात आलेलं आहे आणि माझा विश्वास आहे की या भुसावळच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी भुसावळ शहराची जनता, एक गरीब माणूस, सायकलवरचा माणूस, शेतकरी माणूस म्हणून त्या ठिकाणी एक चांगला परिवार, शेतकऱ्यांच्या माध्यमातला परिवार, रस्त्यावरचा परिवार म्हणजे सर्वांमध्ये राहणारा परिवार, या परिवाराची निवड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या माध्यमातून झालेली आहे. तर या ठिकाणी मी जनतेला एवढीच विनंती करेल की 9 वर्षाचा जो वनवास आहे तो या ठिकाणी मिटवण्यासाठी आपण गायत्री चेतन भंगाळे यांना प्रचंड मतांनी विजयी करावं. निशाणी आहे तुतारी, तुतारी, तुतारी.
भाऊ, तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये असंही खंत व्यक्त केलेली आहे की भुसावळ शहर हे खूप मागे पडलेलं आहे, पण या भुसावळ शहराला जर बघितलं तर दोन वेळा मंत्रीपद देखील मिळालेलं आहे, पालकमंत्रीपद एकदा मिळालेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी नाराजी व्यक्त केलेली आहे. 14 वर्षाचा वनवास भुसावळने भोगलेला आहे, अशी तुम्ही या ठिकाणी खंत व्यक्त केली आहे.
आज जे काही मंत्रीपद किंवा जे काही पद मिळाले आहेत या भुसावळला, ते भुसावळच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी वापरले नाही, त्यांनी स्वविकासासाठी हे पद वापरली गेली. त्याच्यामुळे आज भुसावळ विकासाच्या जागी आज सर्वात मागे गेलेले आहेत. भुसावळची लोक जळगावला शिफ्ट होत आहेत, नाशिकला शिफ्ट होत आहेत, पुण्याला शिफ्ट होत आहेत, थोड्या छोट्या छोट्या गावांमध्ये व्यापारी शिफ्ट होत आहेत. कोणी रावेर, कोणी जामनेर, कोणी पाचोरा, कोणी जळगाव, अशा पद्धतीने जी भुसावळची बाजारपेठ आहे ती आज जवळजवळ 10 टक्क्यावर राहिली आहे. परिस्थिती मार्केटची खूप खराब आहे. ही परिस्थिती निर्माण परत जशी तशी, जशी आपली मार्केट फुललेली मार्केट होती आणि रोजगार मिळत होता, त्याच्यासाठी सर्वात मोठा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
मागच्या काळामध्ये माजी मंत्री एकनाथ खडसे
त्यांनी विकास केला आणि चाळीसगाव कबुली केली.
हा हा हा.
मागच्या काळामध्ये माजी मंत्री एकनाथ खडसे आणि आपल्यात एक दुरावा होता. आज तुम्ही दोघंही एकत्र आलात आणि भारतीय जनता पार्टीसाठी एक मोठं आव्हान उभं करणार आहे.
आमच्यामध्ये कोणताही दुरावा न होता, ना आहे ना राहील. हा दुरावा आता कसा आहे की काही विचार, एखादी विषयाचे विचार वेगळे वेगळे असतात, तर त्याच्यामध्ये त्यांचे काही विचार काही विषयासाठी विषयापुरती असतील, तेवढा त्याला दुरावा नाही म्हणत. आम्ही मनाने एकत्र आहे. आलं का लक्षात? आम्ही बाकी जे पद्धत असेल ते आहे. आणि आपण पाहिलं असेल की विकासाच्या संदर्भात स्वतः मंत्र्यानेच चाळीसगावच्या सभेमध्ये मान्य केलं की भुसावळचा विकास मी करू शकलो नाही. आलं लक्षात? एक मंत्री चाळीसगावला कबूल करतो, याचा अर्थ काय आहे तुम्ही समजू शकता. आणि बाकीचं तर मी खूप बोलेल, तुम्ही विचारा काय.
भाऊ, स्थानिक पातळीवरती आपण शिंदे गटाची युती करण्यासाठी त्यांना सांगितलं होतं का? युती केली आहे का स्थानिक पातळीवरती?
नाही, मी शिंदे गट किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याशी माझी कोणतीही चर्चा झालेली नाही आणि मी केलेली सुद्धा नाही. कारण भारतीय जनता पार्टी सोबत जे पक्ष मांडीला मांडी लावून बसतात त्यांना त्यांच्याशी बोलणी करण्याचा माझा संबंध येतच नाही आणि मी करणार सुद्धा नाही.
भाऊ, दुसरा असं आहे की तुम्ही म्हणता काँग्रेस सोबत आमची चर्चा सुरू आहे, परंतु काँग्रेसने नारा दिलेला आहे एकला चलोचा, तर तुम्हाला वाटतंय की युती होणार का काँग्रेस?
मला खात्री आहे की ते भारतीय जनता पार्टीला पराभूत करण्यासाठी ते युती होईल आणि ते साथ देतील असा माझा विश्वास आहे.
भाऊ, जुने कार्यकर्त्यांना उमेदवारी न दिल्यामुळे वरणगावमध्ये भाजपचे जुने कार्यकर्ते जे आहेत ते नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. मंत्र्यांच्याच कार्यालयाबाहेर त्यांना ठिय्या आंदोलन करावं लागतंय. याबाबत आपली काय प्रतिक्रिया?
ते जे कार्यकर्ते आहेत ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी त्या ठिकाणी वरणगावमध्ये हे केलं, म्हणजे मोर्चा काढला, आंदोलन केलं. मी खात्रीने सांगतो, हे सर्व ढोंग आहे. हे राजेंद्र चौधरी या नगराध्यक्षाचे मतं डिवाइड करण्यासाठी हा प्रयत्न आहे, दुसरं काही नाही. राजेंद्र चौधरी त्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे मी, आणि राजेंद्र चौधरी हे मला खात्री आहे की त्या ठिकाणी राजेंद्र चौधरी सुद्धा प्रचंड मतांनी विजय होतील. या अशा ढोंग करणाऱ्यांना लोक ओळखतात, त्याच्यामुळे बाकीची गरज नाही.
ठीक, thank you.